नमस्कार, Anuja's kitchen and recipe tips या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण लग्न समारंभामध्ये ज्या पद्धतीने मठ्ठा बनवला जातो त्याच पद्धतीने घरच्या घरी मठ्ठा कसा बनवायचा हे बघणार आहोत. आणि हा मठ्ठा बनवायला अगदी तीन ते चार मिनटं लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मठ्ठा बनवण्यासाठी इथे मी काही साहित्य घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडेसे भाजून मिक्सरला बारीक करून घेतलेले जिरे पावडर, एक चमचा सेंधव म्हणजे काळं मीठ, थोडंसं आपण स्वयंपाकासाठी वापरतो ते मीठ, दोन चमचे साखर, दोन बारीक कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, थोडीशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर आणि एक वाटी आपण इथे फ्रेश दही घेतलेलं आहे. तर आपल्याला जास्त आंबट दही इथे घ्यायचं नाही. आता आपण एका बाउलमध्ये घेतलेलं दही टाकून घेऊया. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा सेंधव मीठ, चिमूटभर आपलं रोजच्या वापरातलं मीठ, दोन चमचे साखर, बारीक कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, त्यानंतर बारीक कापून घेतलेली कोथिंबीर आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. तर सुरुवातीला आपल्याला थोडी कोथिंबीर टाकायची आहे आणि राहिलेली कोथिंबीर आपण नंतर वापरणार आहोत. तर इथे आपल्याला आलं वापरायचं आहे. माझ्याकडे आलं नव्हतं म्हणून मी नाही वापरलेलं. तर या मठ्ठा बनवताना आपल्याला त्यामध्ये आलं किसून टाकायचं आहे किंवा आपल्याला आल्याचा रस टाकायचा आहे. आता आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. इथे मी लाकडी रवी घेतलेला आहे, त्याने आपल्याला आता हे दही आहे ते छान असं फेटून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे रवी नसेल तर तुम्ही हे हा जो मठ्ठा आहे तो तुम्ही मिक्सरला देखील बारीक करून घेऊ शकता. तर आता आपल्याला होता होईल तेवढं रवीने हे दही जे आहे ते छान असं फेटून घ्यायचं आहे. आता आपण परत एकदा त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. तर तुम्हाला मठ्ठा किती पातळ किंवा घट्ट हवा आहे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाण्याचं प्रमाण हे टाकून घेऊ शकता. आता आपण त्यामध्ये थोडेसे आईस क्यूब टाकून घेऊया. आईस क्यूब टाकल्यानंतर परत एकदा आपल्याला मठ्ठा हा छान असा रवीने मिक्स करून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपल्या मठ्ठ्यावरती फेस येत नाही तोपर्यंत आपल्याला हा मठ्ठा छान असा रवीने मिक्स करत राहायचा आहे. उन्हाळ्यामध्ये किंवा दररोज जरी तुम्ही जेवणानंतर एक ग्लास ताक किंवा मठ्ठा पिला तर त्यामुळे आपलं वजन कमी होण्यास मदत होते आणि शरीरामध्ये थंडावा निर्माण करण्याचं काम हे मठ्ठा किंवा ताक करत असतं आपलं. तर आता आपण तयार केलेला मठ्ठा ग्लासमध्ये टाकून घेऊया. इथे मी थोडेसे आईस क्यूब टाकून घेतलेला आहे ग्लासमध्ये. त्यानंतर बारीक कापून घेतलेली कोथिंबीर आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे, थोडीशी जिरे पावडर आणि नंतर आपण त्यामध्ये मठ्ठा टाकून घेऊया. तर इथे आपला अगदी थंडगार मठ्ठा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने लग्न समारंभामध्ये मठ्ठा बनवला जातो. आता आपण सजावटीसाठी त्यावरतून थोडीशी जिरे पावडर आणि कोथिंबीर टाकून घेऊया. इथे आपला मठ्ठा हा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. Thank you.